एखाद्या डॉक्टरकडून एखादा पेशंट समजा दगावला तर त्या डॉक्टरवरती तुम्ही ठेवलेली श्रद्धा ही श्रद्धा होती की अंधश्रद्धा होती?
हम्म.
नेमकं काय होतं?
हम्म.
तर श्रद्धा आणि अंधश्रद्धेचे उदाहरणं घेतल्याशिवाय समजणार नाही.
हम्म.
आपल्याला जे योग्य वाटतं, आपल्या बुद्धीला जे पटतं ती श्रद्धा म्हणावी, नाही तर सगळ्या अंधश्रद्धा म्हणून सोडून द्याव्यात.
हम्म. श्रद्धा असावी परंतु अंधश्रद्धा नसावी असं तुम्ही नेहमी म्हणता आणि अंधश्रद्धेला कधीही आपण बळी पडू नये असंही गुरुजी नेहमी सांगतात. सो हे जरासं एक्सप्लेन करून आपल्या लोकांना सांगू शकाल का?
जसं आपण आता स्वामींकडे आलो, स्वामींकडे आल्यानंतर स्वामींना नमस्कार केला आणि स्वामींना प्रार्थना केली, हे श्री स्वामी समर्थ महाराज, मला नोकरी लागू द्या, मला धनाचा वर्षाव होऊ द्या, मला पैसे मिळू द्या.
हम्म. हम्म. हम्म.
ही झाली अंधश्रद्धा.
हा.
मग स्वामीकडे आल्यानंतर काय मागितलं पाहिजे?
हा.
तर स्वामींकडे आल्यानंतर मागितलं पाहिजे, हे श्री स्वामी समर्थ महाराज, मी अमुक अमुक काम करण्यासाठी चाललोय, माझ्या कामामध्ये यश मिळू द्या, मला मदत करा.
हम्म. हम्म. हा. हम्म.
ही झाली श्रद्धा.
म्हणजे काम आपण करायचं आहे, आशीर्वाद त्यांच्याकडून मागायचे.
सगळं काम आपण करायचं आहे. हा, ऍक्च्युली श्रद्धा ही अंधश्रद्धा असूच शकत नाही.
हम्म.
आता समजा हार्टचं ऑपरेशन कोणाचं तरी करायचं आहे आणि आपण हॉस्पिटलाइज झालो, डॉक्टर आपली सही घेतो, उद्या काही झालं तर माझी जबाबदारी नाही.
हा. हा. हम्म. बरोबर बरोबर.
हे असं का?
हम्म. हम्म.
कारण त्या डॉक्टरच्या हातून सुद्धा चुका होऊ शकतात.
हम्म, हम्म.
त्याची श्रद्धा आहे त्याच्या कामावर, म्हणून तो कॉन्फिडेंटली काम घेतलेलं आहे त्यांनी, हृदयाची चिरफाड करायचं.
हम्म. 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 हम्म.
परंतु शंभर टक्के आपण जर त्याच्यावरती विश्वास ठेवला की डोळे झाकून तो करणार आहे, मग ती सुद्धा अंधश्रद्धाच झाली ना.
हा. बरोबर.
आणि त्या डॉक्टरकडून जर एखादा पेशंट दगावला, मग तुम्ही त्याच्यावरती ठेवलेली श्रद्धा कुठली होती?
हम्म. हम्म. हम्म.
एखाद्या डॉक्टरकडून एखादा पेशंट समजा दगावला तर त्या डॉक्टरवरती तुम्ही ठेवलेली श्रद्धा ही श्रद्धा होती की अंधश्रद्धा होती?
हम्म.
नेमकं काय होतं?
हम्म.
तर श्रद्धा आणि अंधश्रद्धेचे उदाहरणं घेतल्याशिवाय समजणार नाही.
हम्म.
आपल्याला जे योग्य वाटतं, आपल्या बुद्धीला जे पटतं ती श्रद्धा म्हणावी, नाही तर सगळ्या अंधश्रद्धा म्हणून सोडून द्याव्यात.
हम्म.